मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढं असं पाहायला मिळणार आहे की इकडे काव्या पार्थला वारंवार सांगत असते, तुम्ही खाली झोपा, मला पाठीचा त्रास होत आहे, त्यामुळे मी खाली झोपू शकत नाही. त्यावर तो म्हणतो, तुम्ही जर मला रिक्वेस्ट केली असती, गोडीमध्ये प्रेमाने बोलला असता तर एक वेळेस मी विचार केला असता, पण तुम्ही असं अंगावर माझ्या धावून येत आहात, मग मी नाही झोपणार खाली. त्यावर ती म्हणते, मला काही ते माहीत नाही, पण मीच आज बेडवर झोपणार, कारण पावसामुळे माझी पाठ दुखते. त्यावर तो म्हणतो, तुमचीच काय, माझीही पाठ दुखते, मग मी खाली झोपलो तर माझीही दुखेल ना, मी काही झोपणार नाही. त्यावर ती त्याच्या अंगावर धावून जाऊन म्हणते, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मीच आज वरी झोपणार. त्यावर तो म्हणतो, तुम्ही जर मला रिक्वेस्ट केली तर मी म्हटलं असतं it's all yours आणि मी खाली झोपलोही असतो. त्यानंतर तो म्हणतो, मला तुमची नाही तुमच्या पाठीची दया आली आहे म्हणून मी खाली झोपत आहे, पण फक्त आजच्या एकच दिवस. त्यावर ती म्हणते, एक दिवस वगैरे काही नाही, आता तुमची बारी आहे रोजच खाली झोपण्याची, कारण एवढे दिवस मी एकटी खाली झोपत होते. त्यावर तो लगेचच बेडवर येतो आणि म्हणतो, ते काही नाही, हा बेड माझा आहे आणि मीच इथे झोपणार. आणि इकडे जीवा आणि नंदिनीचंही सेम तेच चालू असतं. आणि त्यानंतर नंदिनी ही बेडवर झोपलेली असते आणि जीवालाही बेडवर झोपायचं असतं, त्यामुळे तो तिला सांगत असतो, तू प्लीज खाली झोप, तुझं दुकान काय ते तू खाली मांड, कारण मला इथे वरती झोपायचं आहे, मला काही माझ्या बेडशिवाय झोप येत नाही. त्यावर ती म्हणते, मीच इथे झोपणार आहे, कारण एवढे दिवस मी खाली झोपत होते. त्यावर जीवा म्हणतो, आता जर तू उठली नाहीस ना तर मी आम्ही जे तू मागाणं म्हणून हा बेडच उचलेन. त्यावर ती म्हणते, तुम्ही एकदा उचलून तर दाखवा, मग बघा मी काय करते ते. त्यावर तो म्हणतो, चल चल, मी काही तुला घाबरत नाही. त्यावर ती म्हणते, तुम्ही आधी स्वतःशीच कन्फर्म करा, तुम्ही मला घाबरता की नाही ते.
तर जीवा एक मिनिट थांब म्हणून तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो, मी तुला रिक्वेस्ट करत आहे, तुला अगदी प्रेमाने म्हणत आहे, अगं तूच सांग ना, आपलं लग्न झाल्यापासनं मी एकटाच रोज खाली झोपतो, मग आजच्या एक दिवस मला वरती झोपू दे ना प्लीज नंदिनी.
वर नंदिनी जीवाला म्हणते, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा भोळा चेहरा पाहून मी तुम्हाला वरती झोपू देईल, पण असं अजिबात होणार नाहीये. त्यावर तो म्हणतो, आपण बसून बोलूयात ना. आणि त्यानंतर तो बेडवर बसायला लागतो. त्यावरती म्हणते, तुम्ही आधी दूर व्हा बेडच्या आणि दुरूनच बोला. त्यावर तो म्हणतो, आता काय मी पायऱ्यावर जाऊन बोलू की काय? त्यावर ती म्हणते, ते बाकीचं मला काही माहीत नाही, ते तुमचं तुम्ही ठरवा. आणि इकडे काव्या त्या पार्थला सांगत असते की मीच इथे झोपणार आहे, कारण हे माझा बेड आहे. त्यावर तो म्हणतो, मी इथे एवढ्या दिवसांपासून एकटा झोपत आलेलो आहे, माझा बेड आहे हा. त्यावर ती म्हणते, असं झालं आहे, माझीच बॅट आणि माझीच बॅटिंग. त्यावर तो म्हणतो,
खरंच तसंच झालं आहे. आणि ती म्हणते मला काही कोणाच्या बॅटिंगची गरज नाही, मी जिथे खेळते तेच माझी बॅटिंग असते, त्यामुळे हा बेड माझाच आहे.
तिला सांगत असतो आता आपण एकाच रूममध्ये झोपत आहोत म्हटल्यावर आपण कोणीतरी एकमेकांचे असू ना. त्यावर नंदिनी म्हणते नाही, आपण एकमेकांचे कोणीच नाही आहोत. त्यावर जीवा तिला म्हणतो अगं असं कसं? त्यावर ती म्हणते उगाचच नात्याला नाव देण्याची काही गरज नाही आहे. त्यावर तो म्हणतो अगं ते ठीक आहे, पण सध्या आपण नवरा बायको आहोत ना. त्यावर ती म्हणते ते आपण कोणीच नाही आहेत, आपला डिवोर्स होणार आहे. त्यावर तो म्हणतो ठीक आहे, पण आता तूच सांग, अंड आणि ब्रेडचं मिळून ऑमलेट होतं की नाही, तसंच पायलट आणि को पायलट मिळून ते पायलट बनतात की नाही. त्यामुळे आज आपल्या नात्यालाही काहीतरी नाव असेलच की, आपण जरी नवरा बायको नाही आहोत पण आपण एका रूममध्ये झोपतो म्हणल्यास आपलं नात्याला काहीतरी नाव असेलच ना. त्यावर ती म्हणते असं काही नाही आहे. त्यावर तो म्हणतो ठीक आहे, तू तुझी इंडिव्हिज्युअल नंदिनी आणि मी माझा जन्मंजय, पण मग आपण एका रूममध्ये झोपतो म्हटल्यास तूच सांग आपण कोणतरी असणारच ना. त्यावर ती म्हणते रूममेट. त्यावर तो म्हणतो करेक्ट. आणि इकडे
पार्थ काव्याला म्हणत असतो एवढा गडगडात बहुतेक पाऊस येणार आहे वाटतं. त्यावर ती म्हणते आता जर का तुम्ही खाली झोपला नाहीत ना तर नक्कीच आता वादळही येईल. त्यावर तो म्हणतो हे एक वादळ इथे उभं आहे ते काय कमी आहे का? त्यानंतर ती म्हणते तुम्हीच मला सांगा, ते सर्व जाऊ द्या, पण आता आपण कसं दोन जरी वेगवेगळ्या ग्रहावरनं आलेलो असलो तरी एकाच रूममध्ये राहत आहोत की नाही, मग आपण एकमेकांचे कोणीतरी लागत असणारच ना. निदान तुमच्यामुळे माझा चष्मा तुटला आहे, त्याचं कॉम्पेन्सेशन म्हणून तरी तुम्ही खाली झोपा ना देशमुख प्लीज. त्यावर पार्थ म्हणतो मी अजिबात खाली झोपणार नाही काव्या, मी टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक आहे, मी खाली झोपणार नाही. त्यावर ती म्हणते त्याच्या अंगावर येते, तर तो म्हणतो आता काय मला मारणार आहेत की काय? त्यावर ती म्हणते मी I A S होणार आहे आणि कलेक्टर हाताने नाही तर डोक्याने काम करतो. त्यावर पार्थ तिला म्हणतो मग आता काय तुम्ही मला टक्कर मारणार आहेत की काय?
त्यावर पार्थ तिला म्हणत असतो आपण इथेच वरती झोपूयात. त्यावर ती म्हणते नाही नको, मी माझं खाली जाऊन झोपते. त्यावर तो म्हणतो अगं मूर्खबाई, जर तू खाली जाऊन झोपलीस तर आईबाबांना संशय येणार नाही का? आणि आता तर ते बाहेर गेले आहेत, त्यांना यायला लेट होईल, मग तू त्यांना दिसणार नाही का सोफ्यावर झोपलेली? त्यापेक्षा तू एक काम कर, तू इथेच खाली फरशीवर झोप. त्यावर ती म्हणते मी अजिबात फरशीवर झोपणार नाही. ठीक आहे, एक काम करा, इथे डिवायडर आणा, आपण डिवायडर टाकून बेडवरच झोपूयात. त्यावर तो म्हणतो मी काही बांधकाम कामगार आहे का इथे डिवायडर आणायला? आणि इकडे ती काव्या पार्थला तेच सांगत असते, त्यापेक्षा आपण एक काम करूयात, आपण रूममेट बनून एकच बेड शेअर करूयात एक का. त्यावर तो म्हणतो ठीक आहे, पण मला काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम फक्त तुमचाच आहे, कारण माझ्या घोरण्याचा आवाज तुम्हाला येईल आणि तुमची झोपही होणार नाही. त्यानंतर ती म्हणते माझ्याकडे त्याचं सोल्युशन आहे, म्हणजे तुम्ही तिकडे तोंड करून झोपा आणि मी माझं तोंड इकडे अपोजिट साईडला करून झोपेन आणि आपण अशी मध्ये एक पिलोची लाईन क्रिएट करूयात. आणि इकडे तो फाईल आणतो जीवा.
आणि डिवायडर म्हणून त्या फाईल्समध्ये ठेवतो. त्यावर नंदिनी म्हणते, अहो ह्या फाईल्स आपल्याला झोपेत टोचणार नाहीत का? त्यानंतर ती सर्व त्या फाईल्स ठेवून देते आणि त्यानंतर तो म्हणतो, एक काम करूयात, ह्या ब्लँकेटचा असा रोल बनवून ह्याला डिवायडर म्हणून आपण यूज करूयात आणि आता हेच इथे ठेवूयात आपण. आता तू काहीच बोलायचं नाही, मी जे करत आहे ते गुपचूप त्याला तिथेच राहू द्यायचं, नाहीतर तुला प्रॉब्लेम ह्याचाही असेल तर तू तुझं खाली जाऊन झोपू शकतेस. त्यानंतर तो एक ब्लँकेट घेतो, त्याचा रोल करतो आणि त्यानंतर ते ब्लँकेट ते दोघांच्या मध्ये ठेवतो आणि ती नंदिनी म्हणते, आता हे ठीक आहे. त्यानंतर म्हणते, आज पहिल्यांदी तुम्ही तुमचं डोकं जरा चांगल्या कामासाठी काहीतरी वापरलं आहे, नाहीतर एरवी तुम्ही तुमची बुद्धी खर्चच करत नाही.
जीवाला
त्यावर तो म्हणतो, नेमकं तुला काय म्हणायचं आहे चकाचकबाई? जर तुला हे असं म्हणायचं असेल तर मी हे काढून लगेचच इथे त्या फाईल्सच ठेवून देईल. आणि इकडे ज्या आणि पार्थ झोपलेले असतात.
काव्य
त्यानंतर ती म्हणते, हे बघा आता आपल्याला सहा महिने असेही ढकलायचेच आहेत आणि तुम्हालाही माझ्याबद्दल काही वाटत नाही आणि मलाही तुमच्याबद्दल काही वाटत नाही, मग का आपण असं उगाचच भांडण करतोय? त्यानंतर तो म्हणतो म्हणतो पण झोपेत माझा पाय जर तुम्हाला लागला तर? त्यावर काव्या म्हणते, मग माझाही पाय तुम्हाला लागू शकतो आणि माझ्या पायाला तर नखेही आहेत. हे बघा, ही तुमची बॉर्डर आणि ही तुम्ही क्रॉस करणार नाही आणि मीही ही बॉर्डर क्रॉस करणार नाही. मग तर झालं. त्यानंतर इकडे जीवाही नंदिनीला तेच सांगत असतो, मला झोपेमध्ये हातपाय माझे चालू शकतात. त्यावरती म्हणते, मग माझेही चालू शकतात, मग उगाचच आईंना जाऊन कंप्लेंट करायची नाही. त्यानंतर ती म्हणते, हे बघा आता हा रूममेटचा सफर आपला सोलमेटपर्यंत होणार नाही. त्यावर तो म्हणतो, हो ठीक आहे, माझ्या काही असलं मनामध्ये नाही आहे. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे मग तर चांगलंच आहे. आणि त्यानंतर ते दोघेही असं म्हणून झोपतात आणि तो जे डिवायडर त्या जीवाने तिथे ठेवलेला असतो, क्रिएट केलेला असतो. त्यानंतर ते दोघे झोपतात आणि जीवा त्याच्यावर हात ठेवतो. त्यावर नंदिनी त्याच्याकडे फारच रागात बघते. त्यानंतर तो स्वतःचा हात तिथनं काढून घेतो आणि इकडे ती काव्या उठते आणि स्वतःचे बांधलेले केसांचा क्लचर काढून मोकळे करत असते.
केसांचा
आणि त्यानंतर ती हे सर्व करत असताना पार्थ तिच्याकडे चोरून पाहत असतो. त्यानंतर ते चौघेही झोपी जातात आणि इकडे दुसऱ्या दिवशी ती नंदिनी मानिनी काकूंसोबत टेबलवर भाज्या निवडत बसलेली असते. त्यावर ती काकूंना म्हणते, आई तुम्ही फारच ब्लश करत आहात, तुमची डेट फारच रोमॅन्टिक झालेली दिसते. त्यावर काकू म्हणतात, अगं काहीतरीच काय नंदिनी तुझं, असं काही नाही आहे. त्यावर ती म्हणते, अहो आई खरंच बोलतीये मी, तुम्हाला आरसा हवा आहे का? वाटलंच तर तुम्ही आरशामध्ये बघा. त्यानंतर तिथे त्यांची ती मेड येते आणि त्यांना म्हणते, मी सर्व व्हेजिटेबल्स कट करून ठेवलेलं आहे. त्यावर ती म्हणते, आणखी दुसरीही तयारी तू करून घे तोपर्यंत.
मी येतेच असं मानिनी तिला सांगत असते. त्यावर ती म्हणते, आई तुम्ही आज काय करणार आहात? त्यावर ती म्हणते, अगं ह्यांनी काल मशरूमची फरमाईश केली होती, मग तीच आता मी करत आहे. त्यावर ती म्हणते, हा जीवांनाही मशरूम फार आवडतं. त्यावर त्या म्हणतात, अच्छा तुला माहीत आहे तर नंदिनी तू लक्षात ठेवलंस, तुला खरं सांगू का, ह्यांना आणि जीवाला अगदी सेम सेम गोष्टी आवडतात.
कसं
हे आणि जीवा अगदी एकसारखेच आहेत बघ, आणि पार्थ आणि मी आम्ही दोघे एकसारखे आहोत. म्हणजे बघ ना, ह्यांनाही चुलीवरची भाकरी आवडते आणि जीवालाही अगदी तशीच भाकरी आवडते आणि ह्यांनाही बाहेरचं चटकदार खायला आवडतं आणि जीवांनाही आव-, तसंच आवडत असतं.
त्यानंतर
काकू नंदिनीला विचारतात, बरं ठीक आहे, मला सांग जेव्हा केव्हा तुमची ॲनिव्हर्सरी येईल त्यावेळेस तू जीवाला काय गिफ्ट करशील? त्यावरती म्हणते, त्यांना जे आवडेल ती वस्तूच गिफ्ट करेल. त्यावर काकू म्हणतात, मग काय त्याला विचारून गिफ्ट करशील का? त्यावरती म्हणते नाही.
काकू
तिला विचारतात, सरप्राईज गिफ्ट द्यायचं असेल तर काय देशील? त्यावरती म्हणते, ह्यांनी मला एक वेळेस सांगितलं होतं ह्यांना सिल्क टायचं फार फॅसिनेशन आहे, तर मी तेच गिफ्ट करेन. त्यावर काकू म्हणतात, म्हणजे ह्यांनाही तेच आवडेन. त्यावर नंदिनी त्यांना विचारते, काकू तुम्ही काही माझ्यापासनं लपवत आहात का? त्यावर त्या म्हणतात, अगं नाही गं, आमची थर्टी नाईन्थ ॲनिव्हर्सरी आहे तर त्यासाठीच मी विचार करत होते ह्यांना काय गिफ्ट द्यायचं. त्यावर ती म्हणते, अच्छा आई बघा आता आम्ही तुमची ॲनिव्हर्सरी कशी अगदी तुमच्या लक्षात राहील कायमच अशी सेलिब्रेट करतो आणि आता इथून पुढे तुमच्या सर्व ॲनिव्हर्सरी आम्ही मी कशा सेलिब्रेट करते बघा, जशा तुमच्या कायमच लक्षात राहतील. त्यानंतर तिच्या मनात विचार येतो, मी काकूंना फ्लो फ्लोमध्ये म्हणले तर खरं, पण सहा महिन्यांनी तर आमचा डिवोर्स होणार आहे. आणि इकडे पिहू अचानक रडत रडत स्कूलमधनं येते आणि त्यानंतर काकू आणि नंदिनी तिला खूप विचारण्याचा प्रयत्न करतात, तुला काय झालं, पण ती काही सांगत नाही आणि तशीच रडत रडत तिच्या रूममध्ये जाते. आणि इकडे काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. त्यावर पार्थ कोणाला तरी सुट्टी देणार नाही असं त्यांच्या ऑफिसमधल्या कलिगला सांगत असतो. त्यावर ते म्हणतो, हे काही कारण आहे का सुट्टी घेण्याचं फ्रेंडशिप डे? त्यावर ती म्हणते, तू काव्या तुम्हाला काय कळणार फ्रेंडशिप डे काय असतं, कारण तुम्हाला एक तरी मित्र आहे का तुमच्या आयुष्यामध्ये? मी तुम्हाला कधीच तुमच्या मित्राला फोनवर बोलताना पाहिलेलं नाही आहे, निदान मला हेही माहीत नाही की तुम्हाला बेस्ट फ्रेंड आहे कोणी. त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही आधी अभ्यासावर लक्ष द्या काव्या. त्यावर ती म्हणते, ठीक आहे बाबा. त्यावर तो म्हणतो, तू आत्ता मला काय म्हणालीस? त्यावर ती म्हणते, नाहीतर काय, माझे बाबाच असं मला म्हणत असतात, काव्या अभ्यास कर, मोबाईल नको बघू, आणि तुम्हीही मला आत्ता सेम तसंच त्यांच्यासारखं सांगत आहात, त्यामुळे मी तुम्हाला बाबा म्हणाले. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे बाबा तर बाबा, पण आता पुढची सहा महिने तुझा अभ्यास आणि तुला I A S होण्याची तयारी करून घ्यायची असेल तर मी तुझा बाबा व्हायलाही तयार आहे. आणि इकडे ती नंदिनी पार्थला म्हणत असते की आता आपल्याला पिहूसाठी एखादा कन्सल्टंटच बघावं लागेल, कार काउन्सिलिंगवालाच बघावं लागेल, कारण ती आता अशी आपल्याला तर काही सांगणार नाही. त्यानंतर ती तिच्याशी गोडीत विचारण्याचा फार प्रयत्न करते, पण ती पिहू काही सांगायला तयार नसते, कारण ती फारच घाबरलेली असते. त्यानंतर ते सर्वजण दाराच्या मागे लपतात आणि पिहूला विचारतात आणि त्यानंतर ती सांगत नाही. मग ते सर्व दाराच्या मागे लपलेले असतात आणि तिकडनं वसू आत्या येतात. ती वसू आत्याला पाहून तर फारच घाबरते. त्यावर मग तिला संशय येतो, नक्कीच रम्या आणि वसू आत्यांनीच बोलणं हिनं काहीतरी ऐकलं असणार आहे, ज्यामुळे पिहू इतकी घाबरत आहे असा नंदिनीला संशय येतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.